राज्यामधील सर्वाधिक प्रतिष्ठेची मानली जाणारी कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालक पदाच्या 18 जागांसाठी मतदान सुरू आहे. महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये चुरशीची लढत पाहायला मिळते. आपलं मत कुठे वळू नये म्हणून दोन्ही गटांचे नेते आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित आहेत. आताची महत्त्वाची बातमी, कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालक पदाच्या 18 जागांसाठी सध्या मतदान पार पडतंय. महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये सध्या चुरस पाहायला मिळते.
उत्स्फूर्त प्रतिसाद आहे मतदारांच्यात. एक वेगळ्या प्रकारची निवडणूक होते. महायुतीच्या माध्यमातून जे पॅनल उभं आहे ते सर्वच्या सर्व विजयी होतील अशा प्रकारचा उत्साह आज सगळ्या मतदारांच्यामध्ये आहे आणि दुपारपर्यंत चित्र स्पष्ट होऊन जात आहे. त्यामुळं नक्कीच या पॅनलचा दणदणीत विजय होईल.